मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक झालेली आहे आणि या बैठकीत खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, याच्या संबंध संदर्भात आपल्याला महत्त्वाचे अपडेट मिळालेले आहे. हेक्टरी बावीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. तर मित्रांनो, ते जिल्हा कोणता आहे, तर कोणत्या गावातील कोणत्या शेतकऱ्याला किंवा कोणत्या गावातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्याला बावीस हजार प्रमाणे मिळणार आहेत. त्याचबरोबर काय झालेलं आहे, काही गावातील किंवा काही महसूल मंडळातील शेतकऱ्यांना बावीस हजार याप्रमाणे अशी रक्कम तर ठरवण्यात आलेली आहे, परंतु सोयाबीन पिकाला कमी प्रमाणात एक हेक्टरला कमी आणि काही ठिकाणी का एक हेक्टरला साडेबारा हजार तेरा हजार अशी रक्कम मंजूर झालेली आहे. तर त्या जिल्ह्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत वितरित होणार आहे त्याविषयीची देखील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं की आपण सुरुवातीला बघितलं की शेतकऱ्यांना हेक्टरी बघायचं झालं तर ज्या शेतकऱ्यांनी हेक्टरी सोयाबीन पिकाचा पीक विमा एक रुपयामध्ये काढलेला होता अशा शेतकऱ्यांना आता काही महसूल मंडळामध्ये आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेत आहोत तो जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील काही महसूल मंडळामध्ये हेक्टरी बावीस हजार याप्रमाणे जवळपास सोयाबीन पिकाला काही ठिकाणी साडेदहा हजार रुपये मंजूर झालेले आहेत हेक्टरी, तर काही ठिकाणी साडेबारा हजार रुपये, तर काही ठिकाणी तेरा हजार रुपये मंजूर झालेले आहेत. तर कोणत्या महसूल मंडळात साडेबारा हजार, कोणत्या महसूल मंडळात साडेदहा हजार, त्याचबरोबर कोणत्या महसूल मंडळात तेरा साडेतेरा हजार हे सोयाबीन पिकासाठी मंजूर झालेले आहे ते व्हिडिओमध्ये समोर बघणारच आहोत. परंतु मित्रांनो, त्या अगोदर अगोदर तुम्हाला जर माझ्याशी काही संपर्क वगैरे करायचा असेल तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा इंस्टाग्राम I D आहे, तेथे जाऊन मला फॉलो करून मला मेसेज करू शकता. मी पर्सनली तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, बघायचं झालं तर काही महसूल मंडळात सोयाबीन पिकाला म्हणजे आता महसूल मंडळे तीस आहेत हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तालुके पा पाच आहेत. तर पाच तालुक्यातील काही महसूल मंडळात हा पीक विमा जवळपास साडेदहा हजार रुपये. आता औंढा तालुक्याविषयी माहिती घ्यायची झाली तर औंढा तालुक्यातील काही म महसूल मंडळात म्हणजे औंढा तालुक्यात जवळपास तीन चार पाच काहीतरी महसूल मंडळे आहेत. तर त्या म जवळा झालं, असे सर्कल आहेत, चोंडी आंबा झालं, असे काही सर्कल आहेत औंढा तालुक्यामध्ये. तर याच सर्कलमध्ये या महसूल मंडळामध्ये जवळपास साडेदहा हजार रुपये हा पीक विमा शेतकऱ्यांना म्हणजे सोयाबीन पिकासाठी हेक्टरी साडेदहा हजार रुपये अशी वितरित होणार आहे. आणि बघायचं झालं तर काही महसूल मंडळे आता बा पूर्ण महसूल मंडळे तीस महसूल मंडळाविषयी माहिती घ्यायची झाली तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो मित्रांनो. आपण एका एका टप्प्याटप्प्याने महसूल मंडळाविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बघायचं झालं तर आपण ज्या तालुक्याविषयी बोलत आहोत तो तालुका म्हणजे औंढा तालुका. औंढा तालुक्यातील जवळा सर्कलला म्हणा, आता जवळा बाजार सर्कलविषयी माहिती घ्यायची झाली तर जवळा बाजार सर्कलमध्ये साडेदहा हजारप्रमाणे सोयाबीनला हेक्टरी साडेदहा हजार रुपये रक्कम ही मंजूर झालेली आहे. आणि त्यानंतर बघायचं झालं तर कापूस पिकासाठी म्हणा, आता काही शेतकऱ्यांनी बुवा हेक्टरी एक हेक्टर तर पीक विमा काढलेला नसतं. काही शेतकऱ्यांनी वीस गुंठे, तीस गुंठे, चाळीस गुंठे याप्रमाणे पीक विमा काढलेला असतो, त्यांना त्याप्रमाणे हा पीक विमा त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे.